माधवनगर ग्रामपंचायतीने माधवनगर मिरज बायपास रोडवरील कचऱ्याचा प्रश्न त्वरित मार्गी लावावा अशी मागणी नागरिकातून होत आहे. सध्या त्या ठिकाणी टाकण्यात आलेला गावातील कचरा सर्वत्र पसरला आहे. तो कचरा अधूनमधून अज्ञाताकडून पेटविला जात आहे. खास करून त्यात प्लास्टिकचे प्रमाण जास्त असल्याने, शेजारी नागरी वस्ती असल्याने तेथील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. शिवाय मोकाट कुत्र्यांचा अड्डा बनल्याने नागरिकांना या रस्त्यावरून ये जा करणेही अवघड होऊन बसले आहे. तरी या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा व कचऱ्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढावा अशी मागणी नागरिकातून होत आहे.